नरेंद्र मोदी यांना 400 खासदार देण्याची जनतेची जिद्द. संजय काका पाटील यांचा सांगली परिसरात ग्रामीण भागात प्रचार दौरा. देशाच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 400 खासदार देण्याची जिद्द जनतेने ठेवली आहे, असा विश्वास असूनही मलाही अद्याप संधी द्यावी, असे आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी केले. सांगली विधानसभा क्षेत्रातील ग्रामीण भागात त्यांचा प्रचार दौरा झाला. या दरम्यान ते बोलत होते. नांद्रे, कर्नाळ, हरिपूर, अंकली, जुनी धामणी, इनाम धामणी, बामणोली, माधवनगर, बुधगाव, भिसूर, खोतवाडी या गावामध्ये भेटीगाठी व बैठका घेण्यात आल्या. बामणोली येथे बोलताना खासदार संजय काका पाटील म्हणाले, जनतेने निवडणूक हातात घेतली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 400 खासदार द्यायचे ठरवले आहेत. देशाच्या विकासासाठी ही आवश्यक बाब असून सांगली लोकसभा मतदारसंघातून मला जास्तीत जास्त मताधिक्य द्यावे. सांगली जिल्ह्याचा गेल्या 10 वर्षात आपण विकास केला आहे. येणाऱ्या काही काळात उरलेली सर्व कामे करण्यात येतील. आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी पप्पू डोंगरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी दौऱ्यात सहभागी झाले होते. बामणोली येथील सरपंच गीताताई सिंदकर, सुभाष सिंदकर, उपसरपंच विष्णू लोटे, ग्रामपंचायत सदस्य राजेश सन्नोळी, संतोष सरगर, दिलीप पाटील, श्रीरंग सिंदकर, किरण भोसले, शशिकांत शिंदकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रकाश माळी उपस्थित होते.